बाभुळगाव येथील एस एन डी अभियांत्रिकी महाविद्यालयात टेकफूजन दोन हजार पंचवीस ही राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा उत्स्फूर्तपणे संपन्न झाली. सदर स्पर्धेअंतर्गत तंत्रनिकेतन व डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी robo race, circuit mania, game war, treasure hunt, poster स्पर्धा, प्रोजेक्टवर कॉम्पिटिशन स्पर्धेचे आयोजन होते. सदर स्पर्धेसाठी विविध महाविद्यालयातून अकराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सर्किट मानिया विजेता प्रथम क्रमांक केरे दत्तू, S N D engineering college Yeola. द्वितीय क्रमांक Bhagwat Shubham, S N D engineering college Yeola. Robo race विजेता प्रथम क्रमांक Algavi Krishna, S N D engineering college Yeola. द्वितीय क्रमांक Kanade Dhanraj, S N D engineering college Yeola. Code chef विजेते प्रथम क्रमांक Bagle Gaurav, S N D engineering college Yeola. द्वितीय क्रमांक Pangavane Gaurav, Sanjeevani engineering college Kopargaon. Project competition degree विजेता प्रथम क्रमांक Gudge Jayesh, S N D engineering college Yeola. द्वितीय क्रमांक Kumawat Rishikesh, Gaikwad Shekhar, Sanjeevani engineering college Kopargaon. Project competition तंत्रनिकेतन विजेता दवंती श्रुती, चाळक सायली, संजीवनी तंत्रनिकेतन कोपरगाव. मिनी प्रोजेक्ट कॉम्पिटिशन प्रथम क्रमांक सुजित दिघे, यश कदम, तन्मय दिघे, संदीप गीते, निखिल दुबे, Sanjeevani engineering college Kopargaon. Project based learning विजेता Watekar Rohan, Rishikesh Pawar, Sanjeevani engineering college Kopargaon. Micro project competition विजेते Jadhav Yash, Pune Akash, S N D engineering college Yeola. Treasure hunt विजेता प्रथम क्रमांक गायकवाड गीता, गोंदकर प्रेम, नारखेडे वृंदा. द्वितीय क्रमांक कल्याणी जाधव, विशाखा खरे, श्रेयस गारगुंडे, ऋतुजा डुंबरे. पोस्टर प्रेझेंटेशन विजेते प्रथम क्रमांक भांबरे श्रावणी, आहेर वैष्णवी. द्वितीय क्रमांक काळे राधा, खैरे आकांक्षा. कॅडवार विजेते प्रथम क्रमांक जाधव महेश, आर एच सपट इंजिनिअरिंग कॉलेज. द्वितीय क्रमांक पथक अक्षय. गेम वार विजेते प्रथम क्रमांक पाटील जयदीप, पवार प्रशांत. द्वितीय क्रमांक शिंदे नितीन, शिंदे पवन. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर गीतेश गुजराती, प्राचार्य डॉक्टर डी एम यादव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी परीक्षक म्हणून श्री जयेश आहिरे, मृणाल डहाळे, प्रणित ठाकूर, तन्मय दीक्षित व राजीव शिरसालकर यांनी काम पाहिले. स्पर्धेचे समन्वयक कॉम्प्युटर विभाग प्रमुख डॉक्टर गिरीश बोंबले, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख डॉक्टर पवन टापरे, मेकॅनिकल विभाग प्रमुख डॉक्टर हरजित पवार, सिव्हिल विभाग प्रमुख डॉक्टर उमेद अन्सारी, शैक्षणिक अधिष्ठातक संदीप येवले, रजिस्ट्रार दत्तात्रय क्षीरसागर, एम बी ए विभाग प्रमुख प्रा पी एम दंडगव्हाळ, एम सी ए विभाग प्रमुख साठे, प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर विद्या निकम, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभाग प्रमुख डॉक्टर प्रकाश रोकडे, मेकॅट्रॉनिक्स विभाग प्रमुख doctor Harshal Rane, electronics and computer विभाग प्रमुख प्राचार्य गणेश ढाके, डॉक्टर अजित भाने, प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष धरम यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार नरेंद्रभाऊ दराडे, आमदार किशोरभाऊ दराडे, सचिव लक्ष्मण भाऊ दराडे, कुणाल भाऊ दराडे यांनी अभिनंदन केले.